नमस्कार आणि आपण पाहतात RAJHIRA live news channel. उमरखेड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुसज्ज डायलिसिस सेंटरचा लोकार्पण सोहळा संपन्न. शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे व पुसद यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांच्या हस्ते उमरखेड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये H L L life care limited कंपनीद्वारा संचलित सुसज्ज डायलिसिस सेंटरचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी चेतांगराव कदम सर, अनिल भाऊ नरवाडे, रविकांत रुडे, अतुल भाऊ मायट, प्रवीण पाटील मिराशे, ॲडव्होकेट संजय जाधव, कैलासभाऊ कदम, वैद्यकीय अधीक्षक मांडणसाहेब, उमरखेड उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संभाजी डोंगे, उमरखेड तालुका आरोग्य अधिकारी माधवराव शिंदे व उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर्स व सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.